केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज एक महाराष्ट्रातील अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी या निर्णयाची घोषणा केलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली वर्षाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे आज 31 डिसेंबर रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची या वर्षातली शेवटची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये महाराष्ट्राच्या संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. यामध्ये जर बघितलं आपण तर 6 लेनचा नाशिक सोलापूर अक्कलकोट कॉरिडॉरला मंजुरी देण्यात आली आहे. साधारणतः 19,142 कोटीचा हा प्रकल्प आहे. या प्रकल्पामध्ये जर बघितलं आपण तर महाराष्ट्राच्या विकासाची धुरा या निमित्ताने या संपूर्ण मार्गावर पाहायला मिळणार आहे. नाशिक सोलापूर अक्कलकोट कॉरिडॉरमध्ये साधारणतः हा जो कॉरिडॉर असणार आहे हा सुरत चेन्नई हा जो हायस्पीड कॉरिडॉर आहे याचा एक पार्ट असणार आहे, याचा एक भाग असणार आहे. त्याला लिंक देण्याचं काम या वेस्ट ते साऊथ या दरम्यान ते करणारा हा जो 6 लेनचा मार्ग आहे. यामध्ये साधारणतः जर बघितली तर कन्स्ट्रक्शन कॉस्ट जे असणार आहे या 6 लेनची असणार आहे आणि हा ग्रीन फील्ड मार्ग असणार आहे जे नाशिक त्या सोलापूर अक्कलकोटच्या दरम्यान असणार आहे. आणि यामध्ये साधारणतः नाशिक, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. साधारणतः 2 वर्ष या महामार्गाला पूर्ण होण्यासाठी लागणार आहे. साधारणतः 374 किलोमीटरचा हा मार्ग असून यामध्ये साधारणतः बघितलं तर 19,142 कोटीचा यावरती प्रकल्प खर्च होणार आहे. आणि हा जो प्रकल्प आहे हा बीओटीच्या मार्गावरील प्रकल्प आहे, ज्यामध्ये गुंतवणुकीच्या माध्यमातून बीओटीच्या माध्यमातून हा प्रकल्प पूर्ण करण्यात येणार आहे. साधारणतः यामुळे 14% ही जी वाहतूक वाढणार आहे नाशिक ते सोलापूरच्या दरम्यान आणि जी वेळ आहे ते वाचणार आहे यामुळे. सोबतच जर बघितलं तर यामध्ये साधारणतः 100 किलोमीटर प्रति तासाने या मार्गावरून आपल्याला प्रवास करता येणार आहे, त्यामुळे वेळ देखील वाचणार आहे. आणि सोबतच साधारणतः ज्या पद्धतीने माहिती मिळते की हा जो मार्ग आहे हा मार्ग जो मुख्य कॉरिडॉर आहे साधारणतः चेन्नई हायस्पीड कॉरिडॉर सुरत ते चेन्नई याला महत्त्वाचा त्यामधला एक महत्त्वाचा पार्ट आहे, त्याला लिंक करणारा हा महामार्ग असणार आहे, ज्याच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या विकासाची धुरा निश्चितपणे या निमित्ताने पूर्ण करण्यात येणार आहे. आणि याच महामार्गाच्या कामाची घोषणा आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत करण्यात आली आणि त्यामध्ये मंजुरी देण्यात आली आणि साधारणतः आगामी 2 वर्षामध्ये हा महामार्ग पूर्ण होणार आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ प्रल्हादसह प्रशांत दास, news18 lokmat.